आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. निशिकांत भोसले पाटील दादा ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्काराने सन्मानित. उमरज येथील Global English Medium School and Junior College यांच्यामार्फत दिला जाणारा या वर्षीचा ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार सांगली जिल्हा भाजपा जिल्हा अध्यक्ष, प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना प्रदान करण्यात आला. यावेळी माजी आमदार आनंदराव पाटील उर्फ नाना, सातारा भाजपा जिल्हा अध्यक्ष माननीय धैर्यशील कदम उर्फ दादा खटाव, मानसाखर कारखान्याचे चेअरमन माननीय मनोज उर्फ दादा घोरपडे, ग्लोबल स्कूलचे चेअरमन माननीय महेश उर्फ बाबा जाधव, सरपंच माननीय योगराज जाधव, उपसरपंच सौ सुनंदाताई जाधव, माजी सभापती भीमराव उर्फ काका पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव उर्फ भाऊ, जिल्हा सरचिटणीस सुनील शिंदे उर्फ बाप्पू, सांगली जिल्हा भाजपा सरचिटणीस माननीय धैर्यशील मोरे, सांगली जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष माननीय चंद्रकांत पाटील उपस्थित होते. प्रतिनिधी दत्ता सावंत, Active Marathi News, Umraj, Satara.
Report, Active Marathi News. Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.